मी प्रत्येक हल्ल्यापासून भारतीय संविधानाचे आणि संविधानिक मूल्याचे रक्षण करण्यास तयार राहीन आणि संविधानाचे मूळ स्वरूप अबाधित राहण्याची, अबाधित ठेवण्याची शपथ घेतो. जोपर्यंत मी जिवंत आहे, तोपर्यंत मी कोणालाही संविधानात मूलभूत बदल करू देणार नाही किंवा ते नाकारून संकुचित संविधान देशावर लादू देणार नाही. समाजातील वंचित, मागासलेल्या आणि दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मी संघर्ष करेन. संविधानातील धर्मनिरपेक्ष पैलू वाचविण्यासाठी मी संघर्ष करेन. भारताची बहुसांस्कृतिक परंपरा पुढे नेत सामाजिक सलोखा आणि शांतता राखण्यासाठी मी समर्पित राहीन. या देशाच्या मूळ संस्कृतीला घातक असलेल्या जाती, धर्म, पंथ विरोधी विचारसरणी असलेल्या राजकीय पक्षांना मी मतदान करणार नाही. माझ्या किंवा माझ्या परिवाराच्या स्वार्थासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी बेमानी करणार नाही. आज माझ्याकडे जे काही उपलब्ध सोयीसुविधा आहेत, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे असे मी मानतो. त्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला सामाजिक, आर्थिक, राजकीय बाबीत मदत होईल असेच कृत्य करेल. माझा शेवटच्या क्षणापर्यंत मी आंबेडकर चळवळ आणि आंबेडकरी कुटुंबाशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतो. माझ्या प्रत्येक कृत्यातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांना लोकसभा 2024च्या निवडणुकीत विजयी करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. जय भीम.